Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
एम एम ए मॅट्रिक्स आणि इंटरनॅशनल नॅचरोपॅथी ऑर्गनायझेशन यांच्या वतीने जागतिक योग दिन उत्साहात साजरा. धकाधकीच्या जीवनामध्ये योगाचे महत्त्व, स्वप्नील पर्वते. शहरातील सारसनगर येथील M M A matrix gym यांच्या वतीने युवकांमध्ये योगाची आणि व्यायामाची गोडी निर्माण व्हावी यासाठी काम करत आहे. आजचा तरुण व्यसनाधीनतेकडे आकर्षित होत असून त्यांना त्यापासून दूर करत व्यायामाकडे वळविण्याचे काम केले जात असल्याचे प्रतिपादन स्वप्नील पर्वते यांनी केलंय. आज शहरातील सारसनगर भागातील M M A matrix gym international naturopathy organisation यांच्या वतीने जागतिक योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी स्वप्नील पर्वते, प्रयास ग्रुपच्या संचालिका अलका मुंदडा, डॉक्टर यश पाटील, श्रीनिवास नाबरिया, प्रेरणा नाबरिया, भिंगार भाजपच्या ज्योत्स्ना मुंगी, सुभाष जाधव, भारत बागरेचा, राष्ट्रपती पदक विजेता डॉक्टर अमोल बागुल, योगेश मोहाडीकर, किरण बगळे, प्रशांत काळभोर, सचिन काळभोर, नेत्रा नाबरिया, दिनेश जाधव, ओमकार पाटकर, सचिन पर्वते, राज पर्वते, कालिदास पर्वते, योगिता पर्वते, गीता पर्वते, मनीषा पर्वते, एकता पर्वते आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.